नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या खुर्चीची एसीबीनं केलेली किंमत मनाला वेदना देणारी, आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केली भावना. सहा वर्षानंतरही रत्नागिरी येथील हायटेक एस टी स्टँडचं काम रखडलेलंच, ही बाब राज्यकर्त्यांना भूषणावह नाही, प्रवाशांनी व्यक्त केली नाराजी. आणि रत्नागिरी नगरपालिकेत मनुष्यबळ पुरवण्याच्या कंत्राटात मोठा भ्रष्टाचार, लेबर राईट्स संस्थेचे संस्थापक राज असरोंडकर यांचा घणाघाती आरोप. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. आमचं दैवत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या खुर्चीची एसीबीनं केलेली किंमत मनाला वेदना देणारी आहे, असं स्पष्ट मत आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केलं आहे.
अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या मालमत्तेची चौकशी दुर्दैवाने सुरू केलेली आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मी निष्ठावंत सैनिक आहे, म्हणून ही दुर्दैवाची घटना माझ्या आयुष्यामध्ये घडलेली आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ही शिवसेना जन्माला घातली, वाढवली, मोठी केली.
ज्या वेळेला मुंबई दादर या ठिकाणी जुनं शिवसेना भवन होतं, त्या त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये शिवसेना भवनमध्ये बसून शिवसेनेची घौडदौड मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केल्याची आठवण आपल्याला असेल. त्याचं रूपांतर महाराष्ट्राच्या शिवशाहीमध्ये झालं, हा पूर्वेतच तुम्हा सर्वांना माहिती आहे. या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी शहरातला एक सामान्य शिवसैनिक शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने एक नगरसेवक झाला, नगराध्यक्ष झाला, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झाला, आज एकदा नाही दोनदा नाही तीनदा आमदार होत झाला आणि उपनेता झाला. हे संपूर्ण राजकीय भवितव्य मला ह्या शिवसेनाच्या शब्दामुळे मिळाल्याची जाणीव या ठिकाणी आहे. दोन वर्षापूर्वी घडलेल्या ह्या राजकीय घटनेच्या माध्यमातून अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या मालमत्तेची चौकशीची सुरुवात झाली. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, सहा वेळा मी तिथं अलिबागला जाऊन माझी चौकशीची पूर्ण केली. पण दुर्दैवाने त्यावेळेला माझ्या निवासस्थानी, माझ्या हॉटेलवरती, माझ्या व्यवसायावरती अँटी करप्शन ब्युरोची मंडळी चौकशी येऊन केली आणि ती दुर्दैवाची घटना माझ्या घडली. पण माझ्या आयुष्यामध्ये ही घटना घडली त्याचं मला दुःख नाही आहे, मला खंत नाही आहे. परंतु त्यातली एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मी स्वतः शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे साहेबांकडनं शिवसेना भवनामध्ये बसून त्या काळामध्ये बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राची शिवसेना वाढवली होती. या सिंहासनामध्ये बसून त्या ठिकाणी हा कारभार केला होता. त्या सिंहासनामध्ये बसून त्या ठिकाणी सर्वसामान्य शिवसैनिकाला मोठ्या मोठ्या पदावरती म्हणजे आमदार झाले, खासदार झाले, विधानसभेचे लोकसभेचे अध्यक्ष झाले आणि मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांना आदेश त्या खुर्चीतून दिले होते. त्या सिंहासनाची सुद्धा त्यांनी मोजमाप केली. दुर्दैवाची गोष्ट आहे.
गेल्या आठवड्यात एसीबीनं आमदार राजन साळवी यांच्या घरावर आणि हॉटेलवर धाड टाकल्यानं एकच खळबळ माजली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आमदार राजन साळवी यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकून खंत व्यक्त केली आहे.
मी स्वतः जुन्या शिवसेना भवनामधून तर जे सिंहासन मी शिवसेनेकडून स्वतः मागून घेतलं होतं, ह्या शिवसेनेच्या माध्यमातून कारभार चालवलेल्या ह्या सिंहासनाच्या माध्यमातून मी त्याची पूजा करेन, त्याची सेवा करेन अशा तऱ्हेचं अभिवचन दिलं होतं. आणि ते सिंहासन मी स्वतः शिवसेना भवनकडनं माझ्या निवासस्थानी आणलं. गेले चार वर्ष ते माझ्या निवासस्थानामध्ये एका चांगल्या जागेवरती मी प्रस्थापित केलेलं आहे. त्या सिंहासनामधून माझ्या छोट्या मुलाने अथर्वने एक सुंदर असं बाळासाहेबांचं चित्र रेखाटलं आहे. ते चित्र रेखाटलेलं सुद्धा त्या खुर्चीमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्या सिंहासनाची आणि त्या पूजा फोटोची पूजा मी स्वतः करतो, माझी पत्नी करते, माझा परिवार करतो आणि त्या सिंहासनापुढे आम्ही नतमस्तक होतो. हा आमचा इतिहास आहे. ज्यावेळेला अँटी करप्शन ब्युरोचे अधिकारी माझ्या घरावरती चौकशी करता आले त्यावेळेला त्यांनी सर्व असलेल्या मालमत्तेची मोजमाप केलं. दुर्दैवाची हीच गोष्ट आहे की माझ्या मनाला लागणारी तीच गोष्ट आहे त्या ठिकाणी की शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण शिवसेनेचा पसारा आणि समोर राजकारभार केला, त्या सिंहासनातून आदेश दिले, सर्वसामान्य माणसाला मोठ्या पदावरती बसलं, त्या असलेल्या सिंहासनाची आणि त्या असलेल्या त्यांच्या प्रतिमेची किंमत केली, ज्याचं मूल्य होऊ शकत नाही. जे अनमोल गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली, तुमच्या सर्वांच्या आयुष्यातली, ती सिंहासनाची किंमत ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी दहा हजार रुपये फक्त केली. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज जे राज्यकर्ते आहेत, आज सत्ता चालवतात, देशामध्ये राज्यामध्ये अभिमानाने जगतात, त्या सर्व राज्यकर्त्यांना सुद्धा शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेने मोठं केलेलं आहे. आणि त्याच राज्यकर्त्यांनी आज त्या बाळासाहेबांच्या सिंहासनाची आणि त्या प्रतिमेची त्या ठिकाणी किंमत केली फक्त दहा हजार रुपये, जे अनमोल आहे ते त्यांनी आज मोलामध्ये दाखवले, किमतीमध्ये दाखवलेलं आहे. ही दुःखाची गोष्ट आहे. म्हणून माझ्या आयुष्यातला सर्वात, उद्या मला अटक केली, मला जेलला गेलो, कुठं गेलो, उद्या मेलो तरी बेहत्तर, परंतु माझ्या असलेल्या दैवताचं, माझ्या असलेल्या सिंहासनाचं, माझ्या असलेल्या शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेचं जे मूल्य केलेलं आहे ह्याला कधी जनता माफ करणार नाही. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही जनता ह्या राज्यकर्त्यांना जागा त्यांची नक्की दाखवेल हा मला विश्वास आहे. माझ्या पत्नीने, माझ्या मुलाने त्यांची सेवा केलेली आहे, त्यांच्यावरच गुन्हा दाखल केलेला आहे. ही दुर्दैवाची बाब आहे आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये नियती त्यांना सोडणार नाही. आज या ठिकाणी माझं स्वतःचं मत आहे. आज खरोखर मला दुःख आणि भावना अनावर झालेल्या आहेत आणि म्हणून मी स्वतः, माझं कुटुंब ह्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या दैवताच्या चरणाशी आहे असं सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
दैवताच्या आसनाची किंमत कशी ठरवावी, दैवताच्या आसनाची किंमत कशी ठरवावी, देवघरातील देवांची, ओटीवरल्या आईबाबांच्या फोटोंची किंमत कशी ठेवावी, आटलेल्या भावभावनांची, गळ्यातील कढांची किंमत किती करावी, रिकाम्या डोक्यांचीही आता किंमत ठरवून घ्या. खरंच साहेब तुम्ही परतच या, त्याच आसनावर बसा, मगच होईल खरं मूल्य, ठरेल किंमत नादानांची. अशा प्रकारच्या भावना जनतेच्या मनातून कविता रूपामध्ये व्यक्त केल्या जात आहेत. तर एकीकडे पालकमंत्री उदय सामंत रत्नागिरीला एज्युकेशन हब तसंच विविध पुतळे बसवून रत्नागिरी ही पर्यटन नगरी करत असतानाच दुसरीकडे मात्र सर्वसामान्यांचं एस टी स्टँडचं काम आजही रखडलेल्या अवस्थेत असावं ही बाब भूषणावह नाही.
थिबा पॅलेस येथील जिजामाता उद्यानात छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारला गेला आहे, तर माळ नाक्यावर विठोबाची भव्य मूर्ती उभारली जात आहे. या सर्व गोष्टी रत्नागिरीकरांना जरूर भूषणावह आहेत, परंतु ग्रामीण भागातील शेकडो प्रवासी एस टीनं रत्नागिरी शहरात ये जा करत असतात आणि त्यांना समोर दिसतं ते अपूर्ण अवस्थेत पडून असलेलं हायटेक एस टी स्टँडचं काम. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी वारंवार या विषयावर एम I D C निधी उपलब्ध करून देईल आणि रखडलेलं हायटेक एस टी स्थानकाचं काम पूर्ण होईल असं पत्रकारांजवळ बोलताना सांगितलं आहे.
आता सगळ्यात वाजलेला गाजलेला एस टी स्टँडचा विषय आहे, आपला रत्नागिरी एस टी स्टँडचा. या एस टी स्टँडच्या बाबतीत आपण धोरणात्मक निर्णय असा घेतला की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या डिपार्टमेंटला सूचना केली की महाराष्ट्रातली सगळी डेपो जे आहेत आणि सगळे एस टी स्टँड जे आहेत त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, म्हणून एम I D सीने रिएम्बर्सिंगच्या तत्वावर पाचशे कोटी रुपये द्यावे. त्याला आम्ही तत्वतः मान्यता दिली. पण मी साहेबांना विनंती केली की हे करत असताना रत्नागिरी जिल्ह्यातले सगळे डेपो आणि सगळे जे काही एस टी स्टँड आहेत ते सुस्थितीत झाले पाहिजे. त्याची मला एकनाथ शिंदे साहेबांनी परवानगी दिली आणि रत्नागिरीच्या बस स्थानकासकट रत्नागिरी, पाली, संगमेश्वर, लांजा, राजापूर, गुहागर ही नऊ जी प्रथम तालुक्याची ठिकाणं आहेत यासाठी पंचावन्न कोटी रुपये आम्ही द्यायचा एम I D सीनं निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळे रत्नागिरीचं स्टेशन देखील चांगल्या पद्धतीनं होईल. आणि रत्नागिरीचं स्टेशन करत असताना सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तिथं आपण तीस सीटचं एक मराठी चित्रपटांसाठी थिएटर निर्माण करतोय, ते त्यांनी इन्क्लूड केलेलं नव्हतं, त्याला देखील पैसे आम्ही देतोय आणि ते रत्नागिरीमध्ये सुरू होईल.
पालकमंत्री उदय सामंत यांच्या मतदारसंघातील हायटेक एस टी स्थानकाचं काम सहा वर्षातही पूर्ण होऊ नये व आज तरी दोन हजार चोवीस अखेर पूर्ण होईल याची शाश्वती नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. रत्नागिरी नगरपालिकेत मनुष्यबळ पुरवण्याच्या कंत्राटात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा घणाघाती आरोप लेबर्स राईट्स संस्थेचे संस्थापक राज असरोंडकर यांनी केला आहे.
दोन प्रकार आहेत, एक कामगारांचं शोषण, दुसरं भ्रष्टाचार. जर आपल्याला कामगारांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर कामगार सोबत पाहिजेत. परंतु मला उल्हासनगरचं प्रकरण हाताळताना एक गोष्ट लक्षात आली की आपण जर भ्रष्टाचाराचं प्रकरण जर नागरिक म्हणून जर हाताळलं तर भ्रष्टाचार पण थांबतो, कामगारांचा प्रश्न पण सुटतो एका त्याच्यातून. तर विजयकुमार जैन हे इथे पत्रव्यवहार करत होते, त्यांनी आठ तारखेला जानेवारीला पत्र दिलंय. ते पत्र दिल्यानंतर आज आपण इथे तीस तारीखला स्वतःहून का आलो की त्यांची भेट घेतली. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की याच्यामध्ये एफ आय आर दाखल होतील, तोंडावर सांगितलं समोर बसून, या याच्यामध्ये क्रिमिनल ऑफेन्स तुमच्या विरुद्ध दाखल होणार. त्यांनी जे खुलासे केले त्या खुलाशावर मी त्यांना हे सांगितलं की डीएमए ने अनियमिततांना तुम्हाला जबाबदार धरलेलं आहे, तर हा खुलासा तुम्ही त्यांच्यासमोर करू शकता का? ते नाही म्हणाले. हे लक्षात घ्या. आपण काय करतोय, मी तुम्हाला सांगितलं, आपण स्थानिक स्वराज्य संस्थेला पत्र देतोय की तुम्ही बदल करा, आपण कलेक्टरना पत्र देतोय कारण त्यांच्यावरती इमिजिएट बॉस कलेक्टर आहेत, त्यांनाही पत्र देतो की या कारभाराची चौकशी करा. आपण डीएमएन कडे फॉलोअप चालू आहे की तुम्हीच आदेश काढला एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा, त्याचं काय झालं? आणि आपण राज्य सरकार लेवलवर सुद्धा एक फॉलोअप करणार आहोत आणि यासाठी फॉलोअप करणार आहोत की असं प्रत्येक नगरपालिकेत जाऊन प्रत्येक कामगार, प्रत्येक कार्यकर्ता लढण्यापेक्षा राज्य सरकारने एक अशा प्रकारची सिस्टम ह्या मनुष्यबळ पुरवठ्यामध्ये आणली पाहिजे की कामगारांचं शोषण होणार नाही, त्यांना यथायोग्य जो मेहनताना आहे तो त्यांना सुद्धा मिळेल आणि प्रशासनाचं काम चालेल, आणि त्यांना नाही मिळेल त्यांना काढण्याची धमकी कोणी देऊ शकणार नाही.
रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना राज असरोंडकर यांनी रत्नागिरी नगरपालिकेच्या कंत्राटी कामगार पुरवठ्यामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराचं वाभाडे काढलं. याप्रसंगी विजयकुमार जैन आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
बरोबर आहे, त्यांचा दार वाजवणं गरजेचं आहे आणि आपण त्यांच्या विरोधात जेव्हा पुढे जाणार तेव्हा आपल्याकडे तुम्ही कोर्टात जरी गेला तरी कोर्ट तुम्हाला विचारतं प्रॉपर चॅनल आलात का म्हणून, म्हणजे खाली तुम्ही गेलात का, तुम्ही कलेक्टरकडे का नाही गेलात असं विचारतं आपल्याकडे. तर आपण ती संधी त्यांना देतो. उल्हासनगर महानगरपालिकेचं मी तिथे प्रकरण सक्सेस केलंय म्हणून तुम्हाला सांगतो. एक वर्ष त्यांनी आम्हाला छळला, एक वर्ष त्यांनी सगळे प्रयत्न केले की आम्ही थकून घरी बसू. त्यांनी कॉन्ट्रॅक्टरना आमच्याकडे पाठवलं की त्यांना कुठे दुखत असेल तर त्यांना मलम लावा, तो सुद्धा प्रयत्न करून बघितला. त्यांनी आम्हाला दुर्लक्ष करून की शेवटी वैतागून कंटाळून सोडून देतील असंही करून बघितलं, नाना अडचणी सांगितल्या, पण आपण महानगरपालिकेला त्यांची चौकशी समिती स्थापन करून त्यांच्या चौकशी समितीच्या अहवालामध्ये एका वर्षात दीड कोटींचा भ्रष्टाचार झालाय असं नमूद करून घेतलं अधोरेखित. हेही करतील, यांनाही करायला लावू आपण.
जय साम क्रीडा मंडळ तिवंदेवाडी रत्नागिरी आयोजित व्हॉलीबॉल स्पर्धा उत्साही वातावरणात पार पडली.
आणि आपल्या संघामध्ये सेव्हन स्टार संघाचे गुण आहेत सहा गुण आणि शिवशंभो संघाचे गुण आहेत ते वीस गुण. भरग भरगच्च अशी आघाडी घेऊन खेळतोय तो शिवशंभो संघ आणि त्याला तेवढंच प्रत्युत्तर देतोय तो. ठीक उत्कृष्ट अशी सर्व्हिस केली आणि तेवढा डिफेन्स केलाय तो सुयश ठीक यांनी आणि चांगला केलेला असा आणि प्रयत्न केला होता तो निलेश सनगड यांनी आणि तेवढा त्यांना उत्कृष्ट असा प्रतिसाद प्रतिसाद मिळाला तो आपल्या संघाकडून आणि पॉइंट मिळालाय तो सेव्हन स्टार संघाला. सेव्हन स्टार संघ आपल्या आपल्या गुणफलकामध्ये हळूहळू एक एक पॉइंट मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढीच चकवली जाते. संघाचे गुणफलक झाले ते सेव्हन स्टार संघ दहा गुण आणि शिवशंभो संघ वीस गुण.
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून जय सांब क्रीडा मंडळ तिवंदेवाडी इथं भरवण्यात आलेल्या व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये शिरगाव पंचक्रोशीतील संघ सहभागी झाले होते.
आपले यश ठीक आणि तेवढाच चांगला प्रयत्न केलाय तो लालू ठीक आहे आणि त्यांना चकवण्याचा प्रयत्न केलाय तो. तो गेम प्लॅन आपल्या कॅप्टन कडून सर्वांना ऐकायला मिळतो. गॅपमध्ये पॉइंट बॉल टाकायचा आणि पॉइंट मिळवायचा, हेच हीच एक भरगच्च अशी स्ट्रॅटर्जी स्ट्रॅटर्जी प्लॅन प्लॅन केलेली असते आणि आपल्या संघाला विजयाकडे नेण्याचा प्रयत्न करत असतात. आणि यासाठी डिफेन्स करतायत ते आणि अशा तऱ्हेने बॉडी टच. शिवशंभो संघाचे गुणफलक आहे ते बावीस गुण आणि सेव्हन स्टार संघाचे गुणफलक आहे ते अकरा गुण, अकरा बावीस. आणि फिंगर घेतले ती रोहित ठीक याने आणि तेवढाच त्यांचा उत्कृष्ट असा डिफेन्स केलाय तो. आणि अकरा.
दरम्यान या व्हॉलीबॉल स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या खुर्चीची एसीबीनं केलेली किंमत मनाला वेदना देणारी, आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केली भावना. सहा वर्षानंतरही रत्नागिरी येथील हायटेक एस टी स्टँडचं काम रखडलेलंच, ही बाब राज्यकर्त्यांना भूषणावह नाही, प्रवाशांनी व्यक्त केली नाराजी. आणि रत्नागिरी नगरपालिकेत मनुष्यबळ पुरवण्याच्या कंत्राटात मोठा भ्रष्टाचार, लेबर राईट्स संस्थेचे संस्थापक राज असरोंडकर यांचा घणाघाती आरोप. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.